amravati जिल्हा महिला सहकारी बँकेच्या achalpur शाखेत मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाला आहे. ज्यांनी कर्जच घेतलं नाही त्यांच्या नावावर लाखो रुपयाची कर्जाची उचल करण्यात आली आहे. तक्रारदारांनी achalpur पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे. तर उपाध्याय नामक इसमाने आमची एक दस्तावेज घेऊन आमच्या नावावर मोठ्या प्रमाणात लाखोचे कर्ज उचलले आहे. तर बँक व्यवस्थापक यांच्या म्हणण्यानुसार उपाध्याय यांनी विविध शाळेच्या कर्मचारी म्हणून दाखवत त्यांच्या नावाने कर्ज उचलले आहे, त्यात बँकेचा कुठला सहभाग नसल्याचे म्हटले आहे. तर उपाध्यांनी मात्र हे सर्व रक्कम आहे, कर्जाची जी रक्कम उचलल्या गेली ते त्यात व्यवस्थापकही सहभागी असल्याचे म्हटले आहे. तर व्यवस्थापक मात्र या संपूर्ण गैरव्यवहारावर सध्या कुठलीच प्रतिक्रिया देऊ इच्छित नाहीत. सर्व प्रकरण बँकेच्या वरिष्ठ कार्यालयात तपासात असून सर्व दस्तावेज आल्यावर योग्य ती कारवाई केल्या जाणार आहे. मात्र achalpur पोलीस स्टेशनमध्ये प्राप्त झालेल्या तक्रारीला अनुसरून या ठिकाणी तपास केला जात आहे. अनेक तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार paratwada सिव्हिल लाईन येथील उपाध्याय उर्फ बाल्या याने मोठ्या प्रमाणात दस्तावेज घेऊन परस्पर हे कर्जाची उचल केली आहे. बँकेत कर्जाची उचल करत असताना त्यांना एका शाळेतील शिक्षक तर मेळघाटातील अनेक शाळेत कर्मचारी दाखवलेले आहेत. कर्मचारी दाखवून लाखो रुपयांची कर्जाची उचल करण्यात आली आहे. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार 2 लाखाचे कर्ज मंजूर करण्यासाठी 30,000ची रक्कम आणि महिन्याला 5,000 रुपये जमा करावे लागेल असं सांगण्यात आलं. मात्र ती तर रक्कम देण्यात आली नाही, उलट संपूर्ण रक्कम जवळपास 2 लाख रुपयांची रक्कम खात्यातून थेट उचल करण्यात आल्याची माहिती जेव्हा बँकेतून फोन आणि त्यांना नोटीस प्राप्त झाल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं आहे. amravati जिल्हा महिला सहकारी बँकेचा हा गैरव्यवहार लाखो रुपयात असून अनेक छोटे मोठे व्यावसायिक आणि बेरोजगार युवक या फसवणुकीमुळे अडचणीत आले आहेत. जेव्हा पोलीस या प्रकरणी गंभीर प्रकारचा आणि योग्य तो तपास करत आहेत आणि जिल्हा बँकेच्या मुख्य कार्यालयातून तक्रार प्राप्त झाल्यानंतर पुढील पोलीस प्रशासकीय कारवाई केल्या जाणार आहे. आता एकंदरीत महिला जिल्हा सहकारी बँकेच्या achalpur शाखेत हा झालेल्या गोंधळात जितका रघुनंदन उपाध्याय जबाबदार असेल तेवढे जबाबदार बँकेचे व्यवस्थापक व येथील कर्मचारी राहणार आहे असं वरिष्ठांकडून बोलल्या जात आहे. तुर्तास हा बँकेत काय गैरव्यवहार झाला याचा शिक्कामोर्तब पोलीस स्टेशनमधील तक्रारीनंतर आणि तपासात ते निश्चित उघड होणार आहेत. बँकेचे व्यवस्थापक संबे आणि उपाध्याय हे एकामेकावर आरोप करत असले तरी त्यांच्या नावे कर्ज उचलल्या गेले ते मात्र सध्या अडचणीत आले आहे.
ती महिला amravati जिल्हा महिला सहकारी बँक लिमिटेड यांच्या मॅनेजरचं म्हणणं आहे की रघुनंदन उपाध्याय यांनी विड्रॉल घेतला परंतु विड्रॉल घेऊन माझं म्हणणं असं आहे की मी विड्रॉल घेऊन मॅनेजरच्या हाती तो विड्रॉल दिला, पण कस्टमरचं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा मॅनेजरजवळ गेलो तेव्हा मॅनेजरनी आम्हाला विड्रॉल तुमचा माझ्याकडे दिला नाही, साफ नाकारलं. त्याच्यामुळे बाकीचे जे होते, जे कस्टमर माझ्या ओळखीचे होते, ज्यांचे फॉर्म कलेक्ट केले मी, डॉक्युमेंट्स कलेक्ट केले, त्यांचं म्हणणं असं आलं आहे की तुम्ही विड्रॉल घेतला, तुम्ही पैसे द्या. पण माझं म्हणणं असं आहे की हे बँक मॅनेजरला मी त्यांच्याजवळ विड्रॉल करून पैसे त्यांच्याजवळ दिले की कस्टमर बँकेत येईल. कस्टमर बँकेत आल्यावर ते तुमच्या घरी नाही येणार. कस्टमर बँकेतून केस झाली आहे, कस्टमर बँकेच्या मॅनेजरजवळ येईल, तर मॅनेजर तेव्हा त्यांना कर्ज देतील, कर्जाची रक्कम देतील. पण मॅनेजरनी सरळ सरळ नाकारण्यात आलं. मॅनेजर म्हणतोय की उपाध्याय सरांनी रक्कम काढली आणि परस्पर तो गैरवापर केला त्याचा, त्यांचं असं म्हणणं आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की मी तो गैरवापर न करता मॅनेजरजवळ पूर्ण रक्कम पोहोचवली.
ज्यांना लोनची गरज होती paratwada शहरातले जे तुमचे परिचित होते, मित्र परिवार, छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्हीच त्यांच्याकडून डॉक्युमेंट घेतले, तुम्हाला बा मी कर्ज वगैरे देऊन देतो, जे की प्रोसिजर फी असेल ते फी तुम्हाला भरा लागेल.
हां हां हो.
ते लोक तयार झाले होते, पण ते बँकेत गेलेही नाही.
हो.
ते म्हणते आम्ही सही नाही मारली, विड्रॉल बँकेत स्वतः गेलो नाही तरी आम्हाला पैसे भेटले नाही, आमच्याच नावावर पैसे घेतले, असं त्या लोकांचं म्हणणं आहे. बाई उपाध्याय साहेबांच्या विश्वास ठेवला, पण आणि त्या विश्वासाचा त्यांनी विश्वासघात करून परस्पर पैसे काढले. आम्हाला माहिती नाही, पण आता माहीत झालं बा, असं म्हणून राहिले ते.
आता माझं म्हणणं असं आहे की माझ्यासोबतही विश्वासघात झालेला आहे. कारण का बँकेचा मॅनेजर साफ इन्कार करून राहिला की मला पैसे दिलेच नाही तुम्ही. आणि विड्रॉल करताना फुटेजमध्ये मी दिसून राहिलो आणि ओळखीचे लोक तर मलाच म्हणणार आहे की माझ्याजवळ कागदपत्र दिले, सगळं हे दिलेलं आहे, तर मलाच ते जाब विचारणार आहे.
बरोबर.
त्यांना मॅनेजरला विचारायला पाहिजे की आमचे पैसे तुम्ही त्यांच्याजवळ कसे काय दिले. हे पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी मॅनेजरची आहे.
आता पुढची प्रोसिजर तुम्ही काय करणार आहे?
फर्दर प्रोसिजर एक मी paratwada पोलीस स्टेशनमध्ये एक असा असा प्रकार घडला माझ्यासोबत, असे असे आरोप होऊन राहिले आणि माझ्या मित्रमंडळीतले ज्यांचे कागदपत्र मी गोळा केले होते त्यांचं म्हणणं आलं की बाबा तुम्ही आमचे पैसे घेतले, तुम्ही द्या. आणि माझं म्हणणं असं आहे वैयक्तिक की ह्या मॅनेजरजवळ पैसे पोहोचले, मॅनेजरनी द्यायला पाहिजे. अशी एक तक्रार मी paratwada पोलीस स्टेशनला दाखल करणार आहे.
वरिष्ठ स्तरावर याची चौकशी चालू असून या संदर्भात मला काही माहिती नाही आहे.
वरिष्ठ कार्यालयात सुरू आहे चौकशी.
वरिष्ठ कार्यालयात चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यावर माहीत पडेल काय झालं.
सुळेसह जितेंद्र रोडे, adhyayan samachar live, achalpur.